नमस्कार, एटी सेवन न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी राहुल उन्होने. बातमी आहे, बौद्ध वधूवर पालक परिचय मेळावा आयोजित. रविवार दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी निफाड येथील एम व्ही पीचे महाविद्यालय हॉल येथे एकशे अठ्ठावीसव्या बौद्ध वधूवर पालक परिचय मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. नाशिक शांतिदूत तथागत बहुउद्देशीय विकास संस्था संचलित बौद्ध वधूवर सूचक मंडळ नाशिक यांचे विद्यमानाने आणि माननीय सुरेंद्र कुमार पंडितराव खरताळे, सेवानिवृत्त अधिकारी, मुंबई पोर्ट पोर्ट ट्रस्ट व डॉक्टर वृषाली खरताळे यांचे सौजन्याने एकशे अठ्ठेचाळीस वा बौद्ध वधूवर पालक परिचय मेळावा, स्नेह मेळावा आयोजित केला आहे. माननीय वसंतराव रोहम यांचे अध्यक्षतेखाली होणाऱ्या मेळाव्याचे मुख्य अतिथी सर्वश्री प्राध्यापक संतोष सोनवणे, जिल्हा अध्यक्ष, राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघ नाशिक, महेंद्र भाऊ नंदुशेठ गांगुर्डे, विकास भाऊ खरताळे, काशीनाथ हिरे, प्रकाश काशीनाथ बर्वे, पांडुरंग पगारे, दिलीप पगारे, सुरेश बाबुराव खरताळे इत्यादी मान्यवर लाभलेले आहे. सदर मेळाव्यासाठी इच्छुक वधूवरांनी सोबत एक पासपोर्ट फोटोच्या साईजचा फोटो व एक फोटो आणाव्यात आणि कारण पुढील मेळाव्यात वधूवर सूचित पुस्तकांचे वाटप करावयाचे असलेल्या कारणाने संबंधितांनी ह्या मेळाव्यास आवर्जून उपस्थित राहावे. विनम्र आवाहन. सरचिटणीस माधव शेजवळ, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठेचाळीस एकोणावीस शहाण्णव. तसेच व्ही पी रोहम, संपर्क नंबर अठ्ठ्याण्णव बावीस सत्याहत्तर अडुसष्ट सदोतीस. भगवान हिरे, संपर्क नंबर अठ्ठ्याण्णव चौतीस सत्त्याण्णव ऐंशी झिरो चार. दिनकरराव शेजवळ, संपर्क नंबर सत्त्याण्णव तीस एकवीस एकोणतीस अडोतीस. सुभाषराव गांगुर्डे, संपर्क नंबर नव्याण्णव एकवीस छत्तीस झिरो झिरो पंचेचाळीस आणि प्राध्यापक सोनावणे यांचा संपर्क नंबर सत्तर अठ्ठावन्न एकोणतीस नव्याण्णव नव्याण्णव यांनी केले आहे. इच्छुकांनी यांच्याशी संपर्क साधावा. तसेच टीप, सर्व धर्मीय विवाह इच्छुक वरांनी प्राधान्य दिले जाईल, वरांना प्राधान्य दिले जाईल. त्यानंतर मंडळाकडे नोंदणी करावी, अशी माहिती माधव शेजवळ सरचिटणीस यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. Eighty seven news, Rahul Rawane, Niphad.